मी चालली आमच्या शेतामध्ये चिकु पाडण्यासाठी. तर बघा, मी घेतलं एक टप चिकु ठेवण्यासाठी आणि ही आहे बेडणी. तर आम्ही याला बेडणी सांगतात. तर ह्याद्वारे याच्यामध्ये फळं म्हणजे चिकु, आंबे, जांबू वगैरे आम्ही काढतो. आणि बघा अशी इथे लटकवली जातात आणि मग ती खेचायची आणि अशी बांबूला लावली जाते. तर आता आम्ही चाललेले आहेत शेतामध्ये. मस्त अशी झाडावर चिकु झालेली आहेत ती काढण्यासाठी आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे. हे बघा, आणि आता तुम्हाला एक गोष्ट दाखवते रस्त्यामध्ये. बघा, हे कचरा टाकलेलं होतं, म्हणजे नारळाची झाड सावळ्या वगैरे सगळं नारळ असे हे झालेले वगैरे ते. तर हे बघा, ते सर्व पेटवलं आणि त्याच्यामधून पेटल्यानंतरसुद्धा त्याच्यामधून एक छान असं नारळाचं छोटंसं रोपटं निघालेलं आहे. म्हणजे ते एक निसर्गसुद्धा आपल्याला सांगतो की तुम्ही प्रतिकूल परिस्थितीमधून अनुकूल परिस्थिती निर्माण करा. म्हणजे एवढा किती संकट आली तरी डगमगू नका, घाबरू नका.
हे निसर्गाने दिलेलं एक उदाहरण आहे. म्हणजे आपल्यासमोर किती संकट आले तरी आपण डगमगायचं नाही, घाबरायचं नाही. आणि बघा येथे आहे ते मस्त अशी आलेले अननस. आणि आमच्याकडे असे अननसाची छोटी छोटी झाडं आहेत एका बाजूला, जास्त नाहीत, थोडीच आहेत. आणि त्यावर मस्त अशी अननस आलेले आहेत. तर पूर्वीच्या काही म्हणजे जे शाळेत असताना असायचे की कोडी टाकायची, खेळताना एक खेळ असायचा की झाड झाडावर फळ, फळावर झाड, आणि त्याचं उत्तर आहे अननस. ते बघा मस्त असं छानशी अननस तयार झालेली आहेत. म्हणजे अजून तयार होण्यासाठी एक महिना तरी लागेल. आणि सर्व झाडांना अननस आलेली आहेत. आणि अननसाची झाडं अशी असतात आणि ह्याला काटे असतात पानाला वगैरे. तर आपण जाऊया चिकु पाडायला. ते बघा इथे समोर असं आमच्याकडे चिकूचे झाड आहे आणि झाडाला मस्त असे चिकु लागलेले आहेत, वरती आहेत, खाली आहेत. तर जी खाली आहे ती हाताने तोडणार आहेत आणि जी वरती आहे ती बेडणीने काढणार आहे, जोपर्यंत बेडणी जाईल तेपर्यंत, कारण की बेडणी तर एकदम वरती नाही जाऊ शकत. हे बघा मस्त अशी छान अशी एकदम तयार झालेली चिकु आहेत. तर आपण ती तयार झालेली कशी असतात आणि कधी आपण काढायची तयार झाल्यावर ते पण तुम्हाला दाखवते. ते बघा खाली एकदम मस्त अशी झालेली आणि बघा हे सुद्धा तयार झालेले, पण ह्याच्यावर आहेत माकोडे. तर आमच्याकडेला माकोडे सांगतात, मोठे लाल मुंगे, आणि त्याचं याच्यावर घर आहे बघा, अशी घरं करून राहत आहेत फळाच्या बाजूलाच. छान छान मस्त अशी चिकु आहेत आणि पूर्ण मध्ये मध्ये झाडावर आहेत. तर वरती काही काढता येणार नाहीच, कारण की झाडावर चढावं लागेल. तर आम्ही जेवढी हातात येतील खालून तेवढीच काढणार आहेत. ते बघा मस्त अशी तयार झालेली चिकु.
ते बघा हे तयार झालेलं आहे. जेव्हा हे चिकु आहे ते आपण असं बघा मस्त असं तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता बघा. तर चिकु कशी ओळखायची, जेव्हा असं त्याच्यावर थोडंसं नखाने रेष मारायची, जर ती आपल्याला ब्राऊन जसं दिसलं पिवळसं तर समजायचं ते पक्व झालेलं आहे, आणि जर ते हिरवं दिसलं एकदम तर समजायचं ते कच्चं आहे, अजून झालेलं नाही. तर ही चिकु आहे ती सर्व तयार झालेली आहेत. तर आता मी काढून घेते. खालची खालची आहेत ती मी हाताने अशी काढून घेते. आणि मुंग्या पण आहेत झाडावर, लाल माकोडे. तर काही आहेत आता मी बेडणी घेतलेली आहेत, तर ती बेडणीने काढते जी वरची आहे ती. बघा असं मग बेडणीने असं अडकवायचं फळ ते मध्ये न्यायचं आणि मग ते असं खेचायचं. मग हे बघा असं आपले ते आपल्या बेडणीमध्ये येते बघा. आणि एक दोन फळं झाली का खाली ठेवून द्यायची, नाही तर बेडणी जड होतं आणि आपला हात दुखतो, कारण की आपला सवय नाही म्हणून. ज्यांना सवय असते त्यांना काय नाही बघा. अशा पद्धतीने खेचून काढायची आणि मस्त अशी म्हणजे फुटत नाही आणि व्यवस्थित ती आपण पिकवू शकतो, राहू शकतात. नाही तर खाली पडली तर ती फुटतात आणि जास्त दिवस टिकत नाही. हे बघा हे पडलं माझ्या हातून, व्यवस्थित आलंच नाही ते, कारण की पटकनशी ते आपण खेचलं तर बाजूला होते. आणि वरती पण आहेत छान छान, तर वरती बघू येतात की नाही, ते पण खालीच पडत गेलं. तर दोन तीन चिकु ही खाली पडली. बघा आता इथे मी काढते बेडणीमध्ये, बघा मस्त आलं आणि हे सुद्धा आलं व्यवस्थित. तर अशी आपल्याला काढायची असतात. आता जोपर्यंत माझा हात पुरतं म्हणजे बेडणी जाते तोपर्यंत काढते, कारण की जास्त वरती तर बेडणी जाऊ नाही शकत, झाडावर चढावं लागते. मग ह्या चिकूपासून चिप्स पण बनवले जातात, म्हणजे चिकु पिकल्यानंतर त्याचे साल काढायचे आणि त्याचे चिप्स करून सुकवायचे, ते मस्त असं चिप्स होतात ड्रायफ्रूटसारखे आणि त्या भरपूर दिवस राहतात. तर आता मी जोपर्यंत बेडणी जाते तोपर्यंत त्याला थोडीशी थोडी काढून घेते.
आणि एक एक आहे मध्ये मध्ये, त्यामुळे वेळ लागतो. आणखी पानामध्ये पण पटकशी दिसत नाही चिकू. वगैरे मध्ये आहे, खेचलं मी तर खाली पडलं. हे बघा, तर ही जी आहे ती हाताने तोडते, जशी तोडता येतील तेवढे. बघा मस्त हे झालेलं आहे पक्व चिकू. तेव्हा हे पण चिकू झालेलं आहे, पाहू शकते बघा. तर हे तोडून घेते मी आणि इतपत इतकी मी चिकू काढलेली आहेत. आता हे बघायला चीक आहे, म्हणजे चिकूचा जो चीक लागलेला आहे तर आता घरी जाऊन स्वच्छ धुवायची आहे ती आणि नंतर मग ती पिकत घालायची. आणि ही ताजी ताजी एकदम पक्व झालेली चिकू आहेत. आता मी चाललेली घरी आहे आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि मस्त असं आल्हाददायक असं शेतातलं वातावरण वाटते, पक्ष्यांचा किलबिलाट आणि मस्त असं आणि शांत.